धारीपेक्षाही दुपटी तिपटीने फुगणारे शंकर पाय तुम्ही जर एखाद्याला खायला दिली ना ते तुम्हाला रेसिपी नक्कीच विचारणार बघा आणि दात नसलेल्या माणसांनी खाल्ले ना तर तो तोंडात ताकताच विरगळत एवढे भारी होते तर मग त्यासाठी काय करायचं माहिती का सगळ्यात पहिले एक पातील घ्यायचं बरोबर एक वाटी पाणी टाकायचं एक वाटी साखर टाकायची चिमुडवर मीठ टाकायचं आता गॅस चालू करायचं पातील गॅसवर ठेवायचं आणि आता साखर वितळून घ्यायची बघा उकळीने आणून घ्यायची वितळी गॅस बंद करायचा आता याच्यामध्ये तूप टाकायचं मी तर गिरगायचं तूप वापरते बर का चव भारी येते एक वाटी तूप घ्यायचं हे जर तुम्हाला तूप पाहिजे असेल ना तर मध्ये आयडी दिली तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही मला डीएम सुद्धा करू शकता आता साखरेचं पाणी करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये हे टाकून द्यायचं बघा एक वाटी बरोबर पाणी गरम असल्यामुळे ना तूप टाकलं का लगेच वितळत आता लगेच मैदा घ्यायचा तर मैदा मी बरोबर आहे ना इथं ज्या वाटीने तूप घेतलं होतं ना ती वाटी बरोबर सात वाटे मैदा घेतलेला आहे प्रमाणे ना एकदम परफेक्ट आहे बरं का त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा असंच करा आणि आता पाणी थंड झालं का मग मैद्यामध्ये टाकून असा गोळा तयार करून घ्यायचा आणि पीठ मळतो ना तसं नाही म्हणायचं बरं का आबडदोबडच मळून घ्यायचं मळलं का लगेच एखाद्या अशा पिशवीमध्ये ना अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं बरं का रेस्ट करायला अर्धा तास झाला लगेच तेल ठेवायचं गरम करायला आणि गोळा काढून घ्यायचा पिशवीतून थोडं तोडून घ्यायचं आणि त्याला असं शेप द्यायचा थोडासा हाताने असं गोल करायचं आणि लगेच लाटून घ्यायचं बघा असं आणि एकदम असं पातळ पण नाही लाटायचं बरं का थोडं जाडच ठेवायचं आणि मग त्याच्या साईड अशा कापून घ्यायचे आणि आता आपल्याला पाहिजेत ना तसे याचा आकार असे कापून घ्यायचे बघा एकदम मस्तपैकी कापल्या जातात पिठी एवढं छान आपलं मळलं गेलेलं आहे ना आणि आता तेल आहे ना एकदम हायवर गरम नाही करायचं मिडियम बारीक गॅसवर गरम करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये टाकून द्यायचे आणि आता शंकर पाय तुम्ही किती पण टाकू शकता तेलामध्ये बुडतेन तेवढे बघा मस्त पैकी किती जरी असले ना छानपैकी तळून निघते बघा फक्त तळताना ना गॅस हाय नाही करायचं बरं का टाकता ना थोडा मीडियम ठेवायचं नंतर परत बारीक करून असे तळायचे परत मीडियम करायचं असं करून तळून घ्यायचं मस्तपैकी कलर येतो बघू शकता आता काय म्हणता तुम्ही या शंकरपाळ्याला किती मार्क देतात लवकर कमेंट मध्ये सांगा बरं तुम्ही ह्या पद्धतीने शंकरपाळे केले ना तर तुमची शंकरपाळे कधीच अशी कडक किंवा खराब होणार नाहीत बघा तर ह्या दिवाळीला करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा